ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. आनंदाच्या किंवा दुःखाच्या प्रसंगी आपली सेवा देणारे बॅन्ड कलाकार हे कायमच शासनाच्या विविध योजनांपासून वंचित राहत आलेले आहेत. त्यांच्याकडे शासनाने कधीच लक्ष दिलेले नाही. केवळ आपल्या पारंपरिक व्यवसायाच्या भरोशावर संपूर्ण समाजाला आनंद देऊन आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह बॅन्ड कलाकार करत असतात. त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात स्पर्धा दिसून येत आहे. एवढेच नव्हे तर आजच्या काळात लोकांची पसंती बँडऐवजी डीजेला असल्याने बँड कलाकारांना मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. याच बाबींचा विचार करून महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सन दोन हजार एकवीस बावीसला कलाकारांना पाच हजार रुपये मानधन जाहीर केले होते. मात्र बँड कलाकाराची कुठेही नोंद नसल्याने या कलाकारांना या मानधनाचा लाभ घेता आला नाही. शासनाच्या या लाभापासून त्यांना वंचित राहावे लागले. शासनाच्या या योजनेचा लाभ घेण्यासाठी दिलेल्या नियमांची पूर्तता करणे अनिवार्य असल्याने सर्व बँड मालकांनी आपल्या बँड दुकानाची त्वरित नोंदणी करून घेणे गरजेचे आहे. या विषयावर चर्चा करण्यासाठी बँड मालकांची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. शासनाच्या या योजनेचा लाभ घेण्यासाठी असलेल्या नियमावलीवर या बैठकीत चर्चा करण्यात आली. नियमानुसार रजिस्ट्रेशन म्हणून उद्यम आधार शॉप ॲक्ट परवाना काढून घेणे, यासोबतच बँड कलाकाराला वाजंत्री कलाकार म्हणून दुकान मालकांचे लेटरपॅडवर प्रमाणपत्र घेणे आवश्यक आहे. तसेच बँड मालकाने आपल्या लेटरपॅडवर रजिस्टर नंबर टाकणे आवश्यक आहे, असे यावेळी सांगण्यात आले. नोंदणीकरिता आधार कार्ड, दोन फोटो, कलाकार असल्याचा वीस वर्षांचा पुरावा, बँड मालकांचे प्रमाणपत्र, वयाचा पुरावा अर्थात लिव्हिंग किंवा डॉक्टरांचे प्रमाणपत्र, बँक पासबुकची झेरॉक्स ही सर्व कागदपत्रे आवश्यक असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या योजनेचा सर्व बँड कलाकारांनी लाभ घेण्याचे आवाहन देखील यावेळी करण्यात आले. किशोर वाघमारे, ULAT TAPASANI news, Arvi.